नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगण्याचे आमदार समीर मेघे यांना लोकांना पाहायचे आहे मंत्रिपदाची शपथ घेताना. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. हिंगणा विधानसभा क्षेत्रामधून हॅट्रिक मिळवणारे, हिंगणा विधानसभा क्षेत्रातील सर्वात जास्त मतदान घेणारे समीर मेघे आमदार यांना आता मंत्रिपद मिळेलच अशी सर्वांना श हिंगणा विधानसभा क्षेत्रामधील बेरोजगारी आणि बंद असलेल्या कंपन्या आणि नवीन कंपन्या येणार, यामुळे परिसरातील बेरोजगारी कमी होईल, यासाठी तरुणांच्या हाताला काम मिळेल, कंपन्यांमध्ये काम करणाऱ्याला योग्य वेतन मिळेल, यासाठी आमदार समीर मेघे हे मंत्री होतीलच आणि परिसरातील समस्या सोडवतील आणि हिंगणा विधानसभा क्षेत्राचा आणखी विकास करतील. यासाठी आमदार समीर मेघे यांना मंत्रिपद मिळेलच आणि म्हणून हिंगणा विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना आता आमदार समीर मेघे यांना मंत्रिपदाची शपथ घेताना पाहायचे आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.